आता थोड्या वेळापूर्वी एक तुम्ही पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये असं तुम्ही काय म्हटलं की विकास नाही झाला तर राजकारण सोडतो असं काहीतरी म्हटलं.
ही जी वारंवार खोटं बोलत आहेत त्यामुळं मी दादाच्या एक खंदा समर्थक असल्यामुळं मला त्यांच्यावर आत्मविश्वास आहे, त्यामुळे ही गोष्ट मी बोललेलो आहे.
पावसाचा दिवस आहे आता.
पाऊस येत नाही, सकारात्मक कार्यक्रम आहे, आत्मविश्वास आहे म्हणून
स्वप्न दाखवत विकासाच्या दिशेला घेऊन जातो, अशा नेत्याचा, अशा कार्यकर्त्याचा हा सत्कार आहे.
पूर्वी जेवढे आमदार झालेत त्यापैकी असा कार्यक्रम कधी झाला का?
मला आठवत नाही, पण असा विकासाच्या संदर्भात हा पहिला सत्कार आहे. आणि कारण तेवढं मोठं खरंच दादापाशी तेवढी मोठी ऊर्जा आहे ती आम्ही बघितलेलं आहे. त्यांनी एकदा हसलं तर सगळे माणूस सगळे विसरून जाते, सगळे माणूस सगळे विसरून जाते, एवढी ऊर्जा आहे त्यांच्या, तेवढाच आत्मविश्वास.
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुळजापूर या ठिकाणी उद्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा इथं या ठिकाणी भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडणार आहे. तुळजापूर या ठिकाणी भवानी कुंड म्हटलं जातं इथं आणि याच ठिकाणी महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा इथं भव्य नागरी सत्कार होणार आहे. सत्कार कशासाठी होणार आहे तर 1865 कोटी रुपये सर्वांगीण विकासासाठी तुळजापूर शहरासाठी त्यांनी मंजूर केले, म्हणून इथल्या नागरिकांनी इथं त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा करण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि इकडे पाहताय आपण अशी तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. इकडं पाठीमागं स्टेज आहे आणि इकडून येणार आहेत आतमध्ये. बाहेरून येत असताना तिथं बाहेर श्री इथं आतमध्ये सुद्धा आल्यानंतर तुळजाभवानी मातेचं तिथं मूर्ती ठेवण्यात येणार आहे, दर्शन घेणार आहे तिथं. त्याच्या पलीकडे सुरुवातीला ज्यावेळेस आतमध्ये येणार आहेत त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजाच्या प्रतिमे तिथं पूजा करणार आहेत त्या तिथं बाहेर पुतळ्याची त्यांच्या, आणि तिथून आतमध्ये एंट्री करणार आहेत आणि इथं त्यांचा भव्य नागरी असा सत्कार होणार आहे. आता पदाधिकारी आले आहेत का इथं, कशी तयारी असणार आहे? आता तयारी पूर्ण होत आलेली आहे. आता काय सांगाल, कसं असणार आहे स्वरूप, काय आव्हान कराल?
जे स्वरूप आहे ते उद्या सर्व लोक ज्यावेळेस येतील ते नेत्रदीप असा हा कार्यक्रम आहे. उद्या तुम्ही उद्या इथं आल्यावर त्या कार्यक्रमाची रूपरेषा कळणार आहे. आज सांगून उत्सुकता वाढवण्यापेक्षा उद्या येऊन लोकांनी ह्या जो सत्कार होणार आहे तो असा आनंदी आणि तुळजापूरच्या एक सत्काराचं जे काय नियोजन आहे एक चांगल्या पद्धतीनं तुळजापूर शहरवासियांच्या वतीनं होणार आहे, तेवढंच मी सांगतो.
अच्छा, आता थोड्या वेळापूर्वी एक तुम्ही पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये असं तुम्ही काय म्हटलं की विकास नाही झाला तर राजकारण सोडतो असं काहीतरी म्हटलं होतं. या इकडे
नाही, कसं होतं की कुठल्याही सकारात्मक गोष्टीला जी काही लोकांची एक सवय लागली आहे नकारात्मक बोलायची, ती बंद झालं पाहिजे.
काय विषय?
आधी माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून तुळजापूर शहरामध्ये जी विकास होणार आहे त्याला सकारात्मक करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. ही जी वारंवार खोटं बोलत आहेत त्यामुळं मी दादाच्या एक खंदा समर्थक असल्यामुळं मला त्यांच्यावर आत्मविश्वास आहे, त्यामुळे ही गोष्ट मी बोललेलो आहे.
अच्छा, आता पुढे कसं नियोजन असणार आहे तुमचं?
नियोजन म्हणजे दादांचं जे नियोजन आहे ते सगळ्यांना माहिती आहे. त्यांचं पूर्ण अभ्यास करून त्यांनी सगळं जे विकासाचा आराखडा तयार केलेला आहे आणि सगळ्यांना व्यापारी, नागरिक, पुजारी ह्या सर्वांचा दृष्टिकोन आणि सगळा सकारात्मक विचार करूनच हा आराखडा तयार झालेला आहे.
अच्छा, बरं, आता उद्याच्या कार्यक्रमाची तयारी आहे. किती वाजता कार्यक्रम होणार आहे? आगमन कसं होणार आहे? कोण कोण येणार आहेत कार्यक्रमाला?
कार्यक्रमाला पालकमंत्री आहेत, बावनकुळे साहेब आहेत, गोरे साहेब आहेत, माझे आमदार सर्व पक्षाचे तिन्ही पक्षाचे पदाधिकारी आहेत, सगळ्यांच्या वतीने नागरिक सत्कार आहे.
अच्छा, किती वाजता आहे कार्यक्रम?
6:30-7च्या दरम्यान बरोबर कार्यक्रम चालू होईल.
अच्छा, काय आवाहन करायला आता इथे लोक येणार आहेत? पावसाचा दिवस आहेत आता.
लोकांनी पाऊस येत नाही, सकारात्मक कार्यक्रम आहे, आत्मविश्वास आहे मला.
अच्छा, बघा इथं पेटू गंगणे यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता इथं नितीन काळे साहेब सुद्धा आले. काय सांगा, पाहणी केली तुम्ही?
नमस्कार, मी तुळजापूर वासियांचं मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभारही व्यक्त करतो की इतक्या मोठ्या प्रमाणात तुळजापूरच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी असलेल्या तुळजाभवानीच्या मंदिर परिसराची एक मोठ्या प्रमाणात विकासाची कामं सुरू करण्यासाठी महाराष्ट्राचे माजी मंत्री, लोकप्रिय आमदार आणि मित्र संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांचा ह्यांनी जो सत्कार आयोजित केला आहे त्याच्याबद्दल मी जिल्ह्याच्या नागरिकाच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण आपल्यासाठी जो कोणी लढतो, पुढे जाऊन निधी आणतो, खेचून निधी आणतो आणि आपल्याला विकासाचं स्वप्न दाखवत विकासाच्या दिशेला घेऊन जातो, अशा नेत्याचा, अशा कार्यकर्त्याचा हा सत्कार आहे.
अच्छा,
हा सत्कार काही व्यक्तीचा नाही, हा सत्कार काही एखाद्या व्यक्तीला त्याचं स्त्रोम वाजवायसाठी किंवा त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी किंवा काहीतरी त्यांना लाभ देण्यासाठी नाही, पण ही कृतज्ञता या नागरिकांनी, तुळजापूरच्या समस्त लोकांनी जी केली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. कारण त्याच्या माध्यमातून ऊर्जा मिळणार आहे, शक्ती मिळणार आहे आणि त्या नेत्याला, राणादादाला आणि त्यांच्या टीमला ही कळणार आहे की आपण काम केलं तर जनता आपल्या पाठीशी राहणार आहे. आणि येणाऱ्या काळात नक्की आता पिटूभाईनं सांगितल्याप्रमाणे या सगळ्या टीमच्या पाठीशी या तुळजापूर तालुका आणि समस्त जिल्ह्यातील जनता नक्की त्यांच्या पाठीशी राहणार आहे, हा आत्मविश्वास मला आहे.
अच्छा, परत मी तुमच्याकडे येतो. तुम्ही आता सांगितलं की मी राजकारण सोडतो असं, पण पहिलीच वेळ असेल की नागरी सत्कार होतोय आमदारांचा.
नाही, नागरी सत्काराची ही
त्याच्यापूर्वी जेवढे आमदार झालेत त्यापैकी असा कार्यक्रम कधी झाला का?
मला आठवत नाही, पण असा विकासाच्या संदर्भात हा पहिला सत्कार आहे आणि कारण तेवढं मोठं काम दादांनी केलेलंच आहे, त्याच्यामुळे हा नागरी सत्कार. आता काय साहेबांनी सांगितले ऊर्जा खरंच दादापाशी तेवढी मोठी ऊर्जा आहे, ती आम्ही बघितलेलं आहे. त्यांनी एकदा हसलं तर सगळं माणूस सगळं विसरून जाते, एवढी ऊर्जा आहे त्यांच्यापाशी. त्यामुळे आम्हाला बी तेवढाच आत्मविश्वास आहे.
अच्छा, बघा, तुळजापूर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा या ठिकाणी भव्य असा नागरी सत्कार सोहळा पार पडणार आणि कार्यक्रमाला या महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे येणार आहेत. त्यांच्यासोबतच काही आजी माजी आमदार, पदाधिकारी जे आहेत ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उद्या येणार आहेत, अशी प्रतिक्रिया आपल्याला विनोद गंगणे यांनी दिली आहे. त्यासोबतच नितीन काळे आले होते, मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. आता हे जे काम आहे हे काम सध्या प्रगतीपथावर आहे. आता उद्या कार्यक्रमाची फक्त आता प्रतीक्षा आहे. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
चल.